छत्तीसगड महाराष्ट्र सीमेवरील दिरंगी व फुलनार या घनदाट जंगलात माओवाद्यांशी निधड्या छातीने लढणारा जवान महेश नागुलवार यांना वीरगती प्राप्त झाली. 11 फेब्रुवारी माओवाद्यांशी दोन हात करताना महेश नागुलवार यांना वीरगती प्राप्त झाली असून त्यांना गोळी लागल्यानंतर इतर जवानांनी कव्हर देण्याचाही प्रयत्न केला. शत्रूसोबत लढत हेलिकॉप्टर पाचारण केले व त्यांना लगेच जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मावळली. छत्तीसगड महाराष्ट्र सीमेवरील दिरंगी व फुलनार या घनदाट जंगलात झालेल्या चकमकीत पोलिसांनी माओवाद्यांचा तळ उद्ध्वस्त केला. त्याचवेळी त्यांचे साहित्यही जप्त केले. तब्बल 8 तास माओवाद्यांशी जवानांना राहून राहून झुंजावे लागले. या दरम्यान एक माओवाद्यांची गोळी महेश यांच्या छातीत लागली. त्यानंतर त्यांच्यासोबत इतर जवानांनी त्यांना कव्हर देत माओवाद्यांना चोख प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण घनदाट जंगलाचा आसरा घेत माओवादी तिथून पळून गेले. महेश नागुलवार यांच्या दोन मुली आदिवी व आश्वी शाळेत होत्या, तर पत्नी पल्लवी या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळात वाहक असून त्या कर्तव्यावर होत्या. त्याचवेळी महेश यांना गोळी लागल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पल्लवी यांनी जिल्हा रुग्णालयात धाव घेतली. यावेळी कुटुंबीय व नातेवाईक शोकमग्न झाले होते. उपपोलीस महानिरीक्षक अंकित गोयल यांनी गडचिरोलीत धाव घेतली. गोयल यांच्यासह पोलीस अधीक्षक निलोत्पल, अप्पर अधीक्षक यतीश देशमुख यांनी जिल्हा रुग्णालयात जाऊन डॉक्टरांशी चर्चा केली. त्यानंतर कुटुंबाला धीर दिला. यावेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांचेही डोळे पाणावले होते. रुग्णालय परिसर सुन्न झाला होता. महेश नागुलवार हे पूर्वी अनखोळा गावी राहत. सामान्य कुटुंबातील महेश यांच्या वडिलांचे लहानपणीच निधन झाले होते. प्रतिकूल परिस्थितीत ते पोलीस दलात भरती झाले. त्यानंतर ते गडचिरोलीत राहायला गेले. मात्र गावाशी नाळ तुटू दिली नाही. महेश यांनी वीरगती प्राप्त झाल्याची माहिती कळल्यानंतर संपूर्ण गावावर शोककळा पसरली. अंतिम निरोप देण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. यावेळी अनेकांना अश्रू अन हुंदके आवरता आले नाही. C60 पथकातील जवान महेश नागुलवार हे जखमी झाले. त्यांना हेलिकॉप्टरने जिल्हा रुग्णालयात नेले, पण शर्थीचे प्रयत्न करूनही त्यांना वाचविता आले नाही. 12 फेब्रुवारी रोजी सकाळी उत्तरीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर पार्थिव पोलीस मुख्यालयात नेण्यात आले. तेथे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. त्यानंतर दुपारी 2:30 वाजता अनखोळा या गावी त्यांच्या घरी अंतिम दर्शनासाठी पार्थिव ठेवण्यात आले. त्यानंतर अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी गावकऱ्यांनी दुतर्फा उभे राहून पुष्पवृष्टी करत अमर रहेच्या घोषणा दिल्या. शहीद जवान महेश नागुलवार यांच्या पार्थिवावर काढलेल्या मार्गावरील नदीच्या काठी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी त्यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून कुटुंबियांचे सांत्वन केले. उपविभागीय अधिकारी रणजित यादव, तहसीलदार प्रशांत घोरुडे, गटविकास अधिकारी सागर पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष प्रशांत वाघरे, युवक काँग्रेस ॲडव्होकेट विश्वजित कोवासे, माजी जिप अध्यक्ष अजय कंकडलवार, शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख राकेश बेलसरे, सरपंच रेखा एलमुले, उपसरपंच अरुण चौधरी हेही उपस्थित होते.